कुणाला कुठं सोडायचं आणि कुणाला दिल्लीत पाठवायचं ते बाबांनो तुमच्या हातामध्ये, तुमच्या पाठीमध्ये. माझी तुम्हाला विनंती आहे की शिवाजीराव आढळराव पाटलांना त्यांच्याबद्दल इतकी बदनामी चाललेली आहे, काहीतरी करून त्यांच्या कंपनीचं नाव काढतात ते असं आहे. अरे, एका शेतकऱ्याच्या सुपुत्रांनी जर परदेशामध्ये कंपनी काढली तर आपण पेढे वाटले पाहिजे का रे? तुमच्या पोटात दुखतंय? अरे, आपल्या मराठी माणसांनी मोठं होऊ नये का? आपल्या मराठी माणसांनी काय तिथंच राहावं का? ज्याच्या अंगामध्ये धमक ताकद असेल तो जाईल ना पुढं. कोण मुंबईमध्ये जाईल, कोण दिल्लीपर्यंत जाईल, कोण परदेशामध्ये जाईल. तुमच्यातल्या कुणाला जायचं असेल तर आम्हाला सांगा. इथं दिगंबर दुर्गाडे बसलाय, त्या पुणे जिल्हा बँकेचा चेअरमन सुनील चांदेरे व्हाईस चेअरमन बसलाय, बाकीचे डायरेक्टर इथं बसले. आम्ही शेतकऱ्यांच्या मुलाला परदेशामध्ये शिकायला जायचं असेल किती लाख देतो? 40 लाख, फक्त 6% 40 लाख. जर कमी पडत असले तर सांगा, 50 लाख करू, काय काय काळजी करू नका. शेवटी आपली पोरं पोरी शिकली पाहिजे, बाहेर गेली पाहिजे, बाहेरचं जग कसं आहे ते त्यांना कळलं पाहिजे. आणि त्याच्यातून तुमच्या माझ्या प्रपंचाचा, तुमच्या माझ्या कुटुंबाचा, तुमच्या माझ्या गावचा नावलौकिक देखील वाढला पाहिजे. ह्या पद्धतीनं आपण महायुतीमध्ये काम करतोय, त्याकरता महायुती कष्ट घेते. म्हणून माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची, नम्रतेची, कळकळीची विनंती आहे. पाऊस पडायला लागल्यानंतर आमच्यातले काही म्हणत होते, दादा तुम्ही एकटेच बोला, चला आता गेलो असतं तर हे काय राहिलं असतं. मला माहिती आहे लोक आमचे विचार ऐकायला आलेले आहेत, त्याच्यामुळं भाषण होईपर्यंत तुम्ही थांबणार ह्याची खात्री मला होते. आणि निसर्गाने पण आपल्याला साथ दिली, पावसाने पण वर्षाव केला आणि नंतर जाऊन आता तुमची सभा चांगली करा आणि आढळरावांना निवडून आणण्याच्या करता भाषण करा असं मला पावसाने सांगितलं, त्याच्यामुळे मी भाषण करू शकलो. आता तुम्ही मात्र तुमचं काम करा, तुम्ही तुमचं काम करा. सारखं एकाच वादा नको, ती बटन दाबायला शिक, एकाच वादा, त्यामध्ये जोर राहू दे परवा दिवशी 6 वाजेपर्यंत. मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही सगळ्यांनी मदत करा. पण काही झालं तरी देखील आपल्याला राजगुरुनगर खेड परिसरात मी सगळ्या माझ्या महायुतीच्या नेत्यांना सांगतो, इथं माझ्या मागे बसलेत ना त्यांनी सांगतो वाजलो रे, या सगळ्यांनी इमानी इतबारी काम केलं ना, दिवसाही गाड्या, रात्री गाड्या, पहाटे गाड्या, मशीन बंद होईपर्यंत गाड्या, आपलं घड्याळ लय मतांनी निवडून येईल. फक्त कुणी गडबड करता कामा नये आणि ती गडबड करू नका. आम्ही तुमचा सगळ्यांच्या महायुतीमधल्या घटकांचा मी स्वतः मान सन्मान ठेवेल, ती जबाबदारी माझी राहील, हा शब्द देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.